सर्वप्रथम मी या ठिकाणी सांगावा न्यूजच्या वर्धा प्रथम वर्धापन दिनानिमित्त सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सावंत सर, त्याचबरोबर राठोड सर, मोकाचे सर आणि सर्व पत्रकार बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, सोनाली मॅडम, खरंच विनय सरांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं, माझी ही सरांची ओळख आहे आणि त्याच्यानंतर मी म्हणजे मी फुले शाहू आंबेडकर या महामानवांच्या विचाराचा माणूस असल्यामुळे मी या निश्चितपणे या थेरगाव परिसरामध्ये या महापुरुषाच्या जयंत्या साजरी करत असतो आणि मी या जयंत्या साजरी करत असताना माझे सूत्रसंचालक हे विनय सरच असतात आणि शब्दांचा साठा त्यांच्याकडे अफाट आहे. त्याचबरोबर ते मीडियामध्ये ग्रॅज्युएट आहेत आणि आज आजकाल बघतोय आपण न्यूज चॅनलला बातमी देणं खूप अवघड आहे आणि प्रिंट मीडिया सध्या म्हणजे सगळी विकत घे विकत झालेली आहे. पण डिजिटल मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सर पंधरा पाच दोन हजार पंचवीसला या थेरगाव परिसरामध्ये आमच्या इथे या महानगरपालिकेने डी पी काढला मग आणि त्या डी पीवरती हरकती सूचना त्याच्या माध्यमातून अनेक आंदोलनं झाली आणि ते आंदोलनं करत असताना आमचे जे आम्ही जे कार्यकर्ते क करत होतो, काम करत होतो, हे खऱ्या अर्थानं हे प्रशासनापर्यंत पोहोचवायचं काम कोणी केलं असेल तर विनय सरांनी, म्हणजे सांगावा न्यूजच्या माध्यमातून त्यांनी केलं. कारण आम्ही या ठिकाणी याच्यासाठी हरकती घेतल्या, हा डी पी रोड कॅन्सल करावा म्हणून बातम्या दिल्या, आंदोलनं उपोषण केले, पण त्या ठिकाणी अशी एक बातमी सरांनी केली की ती बातमी आम्ही यांना बाईट दिली, पण ती बाईट अगदी आमदाराला, तिन्ही आमदारांना, चिंचवड विधानसभेच्या, पिंपरी विधानसभेच्या आमदाराला, चिंचवड विधानसभेच्या आमदाराला ती तिथपर्यंत विधानसभेत मांडावं लागली. एवढं काम करण्याचं काम हे सांगावा न्यूजने केलेलं आहे. त्याच्याबद्दल आहे ना, सांगावा न्यूज हे घराघरात पोचली पाहिजे आणि हा वर्धापन दिन सरां तुमचा हा अधिक मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे आणि तुमचं हे चॅनल मी म्हणतो की महाराष्ट्रभर देशभर गाजो ही तुम्हाला शुभेच्छा देतो.